आम्ही त्यांना एक नोटीस दिली होती की त्या ऑडिटच्या अनुषंगाने आपण काही फायर फायटिंग म्हणजे फायर फायटिंग यंत्रणा बसवलेली नाही, हे आम्हाला निदर्शनात आलेले आहे, तरी ह्याची ताबडतोब आपण त्याची कारवाई करण्यात यावी अशी आपण त्यांना नोटीस पण बजावली होती. महालक्ष्मी मंदिरमध्ये फक्त चाळीस बेचाळीस फायर एक्सटिंग्विशर्स आहेत, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही.
फोन पे देखो. हाँ, ये देखो, ये देखो, ये देखो, फोन पे देखो.
अंबाबाई मंदिराचं जेव्हा आम्ही फायर ऑडिट केलं त्या टायमिंगला प्रथमतः आम्ही बघितलं की त्यांची इलेक्ट्रिक वायरिंगचा इश्यू सगळ्यात मोठा, म्हणून आम्ही त्यांना सगळ्यात पहिला इलेक्ट्रिक फायर इलेक्ट्रिक ऑडिट करून घेण्यासाठी सांगितलेले आहे. दुसरी गोष्ट, आता सध्या अग्निशमन यंत्रणा म्हणजे महालक्ष्मी मंदिरमध्ये फक्त चाळीस बेचाळीस फायर एक्सटिंग्विशर्स आहेत, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. ही यंत्रणा जेव्हा कार्यरत होईल त्यावेळेला अग्निशमन हे त्या मंदिराच्या आतमधील जी दुकानं आहेत किंवा बाहेरचे दुकानं जी आहे याला समजा काही इन्सिडेंट जर घडला तर हा ह्याच अग्निशमन त्यांनी जी बसवलेली अग्निशमन यंत्रणा आहे त्याच्या त्याच्यातून ते त्याचा यूज करू शकतात. मग त्यामध्ये आम्ही त्यांना सांगितलंय तुम्ही त्यांचं पाण्याचे सोर्स पाहिजे त्यांचा स्वतःचा, किंवा त्यांना दोन तीन पंप्स पाहिजे, होज रील ही सिस्टीम पाहिजे, यार्ड हायड्रंट पाहिजे, जेणेकरून अग्निशमन वाहन आतमध्ये येण्यासाठी जर काय अडथळा होत असेल तर बाहेरच्या बाहेर अग्निशमन विभागाची गाडी आम्ही उभी करून आतमधलं फायर फायटिंग करू शकतो, अशी आम्ही त्यांना यंत्रणा सुचवलेली आहे. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीला आम्ही नवरात्र उत्सवाच्या टायमिंगमध्ये ऑडिट केलं होतं आणि त्या ऑडिटच्या अनुषंगाने आम्ही त्यांना अग्निशमन सुविधा काय काय बसवायच्या या आम्ही त्यांना लेखी स्वरूपात दिले होते. त्याच्यानंतर डिसेंबर महिन्यात आपल्या कोल्हापूरमध्ये महालक्ष्मी मंदिरला येण्यासाठी जो पर्यटकांचा ओघ होता तो जास्त प्रमाणात असल्याने आम्ही त्यांना एक नोटीस दिली होती की त्या ऑडिटच्या अनुषंगाने आपण काही फायर फायटिंग म्हणजे फायर फायटिंग यंत्रणा बसवलेली नाही हे आम्हाला निदर्शनात आलेले आहे, तरी ह्याची ताबडतोब आपण त्याची कारवाई करण्यात यावी अशी आपण त्यांना नोटीस पण बजावली होती. त्यानंतर कलेक्टर हे महालक्ष्मी देवस्थानचे पदाधिकारी वगैरे यांनी आम्हाला एक पत्र दिलं की तुम्ही नुसतं महालक्ष्मी मंदिर असे नाही की महालक्ष्मीच्या त्यांच्या अखत्यारीत असलेले गणपती मंदिर असेल, म्हणजे बिनकामी गणेश मंदिर असेल, ओढ्यावरचा गणपती असेल किंवा दत्त भिक्षालिंग देवस्थान असेल किंवा शाहूपुरीचं बाळूमामांचं मंदिर असेल किंवा ज्योतिबा मंदिर असेल, याच्या सगळ्याचे आम्हाला संयुक्त पाहणी करून ऑडिट चा रिपोर्ट देण्यासाठी त्यांनी आम्हाला पत्र दिलेलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही सोमवारी देवस्थान समितीची पदाधिकारी व आम्ही स्टेशन ऑफिसर आमचे असतील अग्निशमन विभागाचे, आम्ही स्वतः आम्ही जागेवर जाऊन पाहणी केली. आम्ही तसे त्यांना काही पॉइंट सुचवलेले आहेत. तरी आम्ही ह्या दोन दिवसामध्ये ज्योतिबाचं फायर ऑडिट झाल्यानंतर आम्ही या दोन दिवसामध्ये त्यांना आमचा सविस्तर अहवाल त्यांना सादर करणार आहे. त्यानुसार ते अग्निशमन यंत्रणा बसवण्यासाठी पॉझिटिव्ह आहेत, ते ते बसवणार असे आम्हाला त्यांनी ग्वाही दिलेली आहे. आम्ही डिसेंबर महिन्यात त्यांना नोटीस दिली होती. ही एकच नोटीस पहिला आम्ही त्यांना बजावलं. पहिला आम्ही फायर ऑडिट करून त्यांना सुचवलं होतं, तर त्याच्यानंतर त्यांनी काय त्याचा पाठपुरावा केला नाही, म्हणून आम्ही त्यांना परत एक नोटीस जी बजावली डिसेंबर महिन्यात. त्याच्यानंतर त्यांची कारवाई चालू होती की एकत्र संयुक्त बैठक घेऊन किंवा संयुक्त एक व्हिजिट करून आपण त्यात फायर ऑडिट करण्याच्या अनुषंगाने त्यांनी आम्हाला तसं पत्राने कळवलं. त्यानुसार आज कालपासनं तर आमचं फायर ऑडिट चालू झालेलं आहे. आज ज्योतिबा मंदिरचं फायर ऑडिट आमचं पूर्ण होईल.
जर एखादी घटना घडली तर काय नेमकं सुरक्षा व्यवस्था कशी धोक्यात आहे असं वाटतं का तुम्हाला?
आता ह्या ह्याच्या ह्या ह्याच्यामध्ये जर समजा काय इन्सिडन्स कुठलाही घडेल, अग्निशमन वाहन किंवा ॲम्ब्युलन्स ही आपल्याला महालक्ष्मी मंदिरमध्ये येण्यासाठी थोडासा आपल्याला मसकत करायला लागणार आहे, कारण का ती तेवढी तिथं स्पेस नाही आहे. तर आम्ही त्यांना सुचवलं आहे की मंदिराच्या आजूबाजूला आतमध्ये पेरिफेरीमध्ये आपली अग्निशमन वाहन असेल किंवा ॲम्ब्युलन्स ही व्यवस्थित रित्या गोल फिरू शकेल ह्याची व्यवस्था आम्ही त्यांना करायला सांगितलेली आहे. ह्या अनुषंगाने म्हणून आम्ही त्यांना ती ही जी यार्ड हायड्रंट सिस्टीम सुचवलेली आहे, ह्याचं कारण हे की समजा गाडी आतमध्ये जरी फिरत नसेल तर बाहेरच्या बाहेर गाडी उभारून ती अग्निशमन कार्य करू शकेल. ॲम्ब्युलन्ससाठी ते पॉझिटिव्ह आहेत की ॲम्ब्युलन्ससाठी ते तेवढं एरिया किंवा तेवढी जी जागा आहे तो ड्राईव्ह वे असतो ते ते तुम्हाला करून देणार आहे.